नमस्कार, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Shraddha Khaire तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. नुकतीच माझी ओबीसी वेलफेअर ऑफिसर या पदावर निवड झाली आहे. गेल्या पाच वर्षांपासून मी भोरमध्ये तलाठी पदावर कार्यरत आहे. आपल्यापैकी बऱ्याच मित्रमैत्रिणींनी मला प्रश्न विचारले होते की तलाठी भरतीचा अभ्यास नेमका कसा सुरू करायचा किंवा तलाठी भरतीबद्दल संपूर्ण माहिती द्या. तर या व्हिडिओमध्ये तलाठी भरतीबद्दलच्या तुमच्या सर्व शंकांचं निरसन होणार आहे. सगळ्यात पहिला प्रश्न हा होता की तलाठी भरती नेमकी होणार कधी? आपण जर आतापर्यंतचा ट्रेंड पाहिला तर दर तीन किंवा चार वर्षांनंतर सगळ्या व्हॅकन्सीज एकत्र करून तलाठी भरती होते. दोन हजार एकोणीसला पेपर झाले होते, त्यानंतर तेवीसला झाले. मात्र काही दिवसांपूर्वीच आपण पेपरमध्ये एक बातमी पाहिली की दोन हजार चारशे एकाहत्तर जागा तलाठी पदाच्या रिक्त आहेत. त्यामुळे यावर्षी तलाठी भरती होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे पुढच्या एक वर्षामध्ये आपण तलाठी भरतीची परीक्षा देऊ शकतो. मग यासाठी आपण आधीच तयार असणं गरजेचं आहे. आता यानंतरचा दुसरा प्रश्न आणि एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे तलाठीला पगार किती मिळतो? जर आपण पाहिलं तर तलाठीला पंचवीस हजार पाचशे बेसिक आहे आणि त्यामध्ये बाकीचे भत्ते ऍड करून ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही तलाठी असाल तर तुम्हाला पहिला पगार तीस हजार रुपयापर्यंत मिळतो. आता अनेक जण प्रश्न विचारतात की मग तलाठी भरतीसाठी वयाची अट काय आहे, मी परीक्षा देऊ शकते का? कारण बऱ्याचशा गृहिणी आहेत, बरेचसे जॉब करणारे लोक आहेत, त्यांना तलाठी परीक्षा द्यायची आहे. तर तलाठी भरतीसाठी कमीत कमी अठरा वर्ष तुम्ही पूर्ण केलेली असणं गरजेचं आहे आणि ओपन कास्टसाठी अडोतीस वय तुमचं असणं गरजेचं आहे. म्हणजे अडोतीस वयापेक्षा कमी वयाची लोक तलाठी भरतीची परीक्षा देऊ शकतात आणि कॅटेगरीसाठी हे त्रेचाळीस पर्यंत आहे, त्रेचाळीस वर्षापर्यंत. मग आता शिक्षणाची पात्रता काय आहे? तर तुमची पदवी असणं आवश्यक आहे. तलाठी भरतीसाठी तुम्ही पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मग ओपन युनिव्हर्सिटीमधून तुम्ही पदवी केलेली असेल तरीही चालेल. बऱ्याचदा एमपीएससीच्या काही परीक्षांना तुम्हाला लास्ट इयरला असताना बसता येत होतं, मात्र तलाठी भरतीसाठी फॉर्म भरताना तुमच्याकडे तुमचा लास्ट इयरचा रिझल्ट हातात असला पाहिजे. आता आपण पुढचा प्रश्न घेऊया, तो म्हणजे महत्वाची कागदपत्रे कोणती आहेत? तर आपलं दहावी बारावीचं गुणपत्रक किंवा तुमचं प्रमाणपत्रक असेल, तुमचं पदवीचं जो रिझल्ट आहे तो, तसेच तुमचं एल सी म्हणजे तुमचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट जे आहे, नंतर तुमचा रहिवासी दाखला, तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर जात प्रमाणपत्र, जर तुमच्याकडे जात वैधता असेल तर तेही सर्टिफिकेट तुम्ही जवळ ठेवू शकता. ही सर्टिफिकेट मी का सांगितली तर ही तुम्ही आधीच काढून ठेवावीत म्हणून. तसेच एम एस सी I टीचंही सर्टिफिकेट लागतं, मात्र जरी ते तेव्हा नसेल तरी तुम्ही जॉईन झाल्यानंतर ते तीन महिन्यामध्ये तुम्हाला सादर करता येतं. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र एक आपण देतो, म्हणजेच कोणतीही शासकीय नोकरी जॉईन करताना तुम्हाला दोनच अपत्य असणे किंवा दोन पेक्षा कमी मुलं असणं अपेक्षित आहे.
आता ही कागदपत्रांची जुळवाजुळव झाल्याच्या नंतर पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की परीक्षा नेमकी होती कशी? तर या परीक्षेसाठी आपल्याला चार महत्त्वाचे विषय असतात. दोनशे गुणांची शंभर प्रश्न असणारी ही परीक्षा असते, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण असतात. तर मग चार विषय कोणते? मराठी, इंग्रजी, गणित व बुद्धिमत्ता हा एक विषय आणि एक जनरल नॉलेज. मग जनरल नॉलेजमध्ये आपले सगळेच विषय थोडे थोडे किंवा तुमचं करंट अफेअर्स या गोष्टी येतात. तर एका विषयाला पंचवीस प्रश्न असतात, म्हणजेच पन्नास मार्क एका विषयाला असतात. मराठीला पंचवीस प्रश्न, इंग्रजीला पंचवीस प्रश्न, गणित बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न आणि जीकेचे पंचवीस प्रश्न. मग याचा कट ऑफ किती लागतो? जर आपण जर पाहिलं दोन हजार एकोणीसची जी परीक्षा झालेली त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन पद्धत नव्हती, तर तेव्हा ओपन कॅटेगरीसाठी एकशे पासष्टच्या पुढे तुम्ही क्वालिफाय होत होतात. इतर कास्टसाठी वेगवेगळे कट ऑफ होते. मात्र दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये नॉर्मलायझेशन झालं. नॉर्मलायझेशनमुळे काहींचा स्कोर दोनशे प्लस पण गेला. त्याचं कारण हे आहे की या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे नॉर्मलायझेशनमुळे दोनशे प्लस स्कोर गेला होता. आता पुढची होणारी परीक्षा नेमकी नॉर्मलायझेशननुसार होणार की साधी जशी आधी झालेली तशी होणार ते मात्र अजून क्लिअर नाही. थोडक्यात चारही विषयांचा व्यवस्थित अभ्यास करून कमीत कमी ऐंशी टक्के म्हणजे वन सिक्स्टी प्लस तुमचा स्कोर असणं आत्ता तरी गरजेचं आहे. मग आता ह्याचा अभ्यास सुरू कसा करायचा? पहिली गोष्ट तर या परीक्षेसाठी असणारा अभ्यास किंवा प्रश्नांची काठिण्य पातळी ही दहावी ते बारावीच्या लेव्हलची आहे. जरी तुमच्याकडून पदवी सर्टिफिकेट घेतलं तरी बारावीची लेव्हल किंवा दहावीची लेव्हल तितकाच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग सुरुवात कशी करायची? तर मराठी, इंग्रजी हे दोनही विषय आपण व्यवस्थितरित्या आपल्या दहावी बारावीला केलेले असतात. गणित बुद्धिमत्ताही केलेला असतं, मात्र काहींचा तो कच्चा असू शकतो. आणि जी के म्हणजे तुमचे चालू घडामोडी, करंट अफेअर्स जो आहे किंवा तुमचं थोडंसं पॉलिटी, इतिहास यातल्या छोट्या छोट्या गोष्टी, या सगळ्यांचा अभ्यास कसा करायचा? सगळ्यात पहिलं तर तुम्ही मागच्या काही वर्षांचे तलाठीचे पेपर घ्यायचे. रोज एक पेपर किंवा आठवड्यातून एक पेपर तुम्ही सोडवायचा. त्या पेपरमधले ज्या गोष्टी तुम्हाला एकदम इझी जातात त्या गोष्टी आता रिव्हिजन मोडवर आहेत असं समजून द्यायचं, कारण हे आपण ऑलरेडी आधी केलेलं आहे. मात्र ज्या गोष्टी टफ जातात, मीडियम स्वरूपाच्या आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही टॉपिक वाईज नियोजन करून अभ्यास करू शकता. मी असा प्रयत्न करणार आहे की या युट्यूब चॅनलवर तलाठी भरतीचे सगळे टॉपिक एक एक विषय घेऊन टॉपिकनुसार त्याचे मोफत व्हिडिओज तुम्हाला अवेलेबल करून देऊ. जर तुम्हाला माझ्यासोबत तलाठी भरतीचा अभ्यास करायचा असेल, जो की पुढच्या एक वर्षाचा प्रोग्राम असेल, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर नियोजनबद्ध अभ्यास केला तर तुम्ही सुद्धा पहिल्या प्रयत्नात किंवा खूप चांगले गुण मिळवून तलाठी भरती आणि सोबतच होणाऱ्या बाकीच्याही सरळ सेवा परीक्षा नक्की उत्तीर्ण होऊ शकता. तुम्हाला सर्व परीक्षांसाठी शुभेच्छा. हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.